Hello guys, welcome back to my channel. So आज तर ॲक्च्युली दिवसभर काम सुरू होतं, त्याच्यामुळे मी काहीच नाही शूट केलं, कारण इतका आवाज होता, एवढा आवाज की अन्वी पण थोडा वेळच झोपली आणि मग लगेचच उठली बिलकुल एका तासामध्ये. कारण इथं अगदी जवळ म्हणजे खालीच पार्किंगच्या जवळ जो आउटर रोड आहे तिथे काम सुरू आहे. आज पूर्ण रोड बनवलेलं सिमेंटचा, तर त्याच्यामुळे मला पण काही शूट नाही करता आलं, कारण खूप खूप आवाज येतो एकदम कंटिन्यू. मी बोलले असते तरी असा आवाज नसता आला, एवढा आवाज सुरू असतो, पूर्ण बॅकग्राऊंड आवाज आला असतो मग ते. सो आत्ता वाजले जवळपास साडेसहा झाले आहेत. अजय येतो आहे. व्यवस्थित दूध मिळून जातं इथं, म्हणजे आपण पिऊ शकतो. आम्ही चहासाठी पण तोच यूज करतो आणि तिला पिण्यासाठी पण यूज होतो. तर तिला ॲक्च्युली सूट झालं आता, ते जवळपास झालं आहे वन मंथ, हो वन मंथ झालं तिला, म्हणजे डिसेंबरपासून ती प्रॉपर असं गाईचंच दूध पिते आहे. फक्त मी बाहेर जाते त्यावेळेला पावडरचा डब्बा घेऊन जाते. माझ्याकडे उरलेले आहे डब्बे पावडरचे, फॉर्म्युला मिल्क काय, सो ते घेऊन जाते सोबत. कारण ये वा बाबा येत आहेत, बाबा येतात, ये. काय झालं? अनु अन्वीचं नाटकं बघा. कारण काय तर काहीच नाही, फक्त मी इथं बसून बोलताना दिसली म्हणून रडणे आहे तिला. दूध पिते का? दूध पिते? चल असं सांगायचं ना मग. उठ उठ तिथून उठ, चला उठा, चला बॉटल बॉटल पकड, दुसरं लावून देऊ. कुठला? हां, ट्रॅव्हलिंगमध्ये फक्त पावडरचं दूध घेऊन जाते. फक्त त्या दिवशीच एकदाच मी ट्रॅव्हलिंगमध्ये गाईचं दूध घेऊन गेली, तर ते पण खराब होऊन गेलं लवकर, पूर्ण दहीच झालं होतं त्याचं. ट्रॅव्हलिंगसाठी पावडरचे डबे, आणि तसंही काय या एजमध्ये मुलं खूप कमी दूध पितात, त्यामुळे पावडरचा एक दोन डबे जर आपण घरी ठेवलं तर देऊ शकतो आपण.
तर मागे जसं बोलली होती मी की रिव्ह्यू देणार आहे असं. सो हा मी क्लीनर बोलवलेला होता मिशोवरून बहुतेक, हो मिशोवरून. सो आणि दुसरा म्हणजे माझ्याकडे हा हा मिस्टर मसल्स, हा तर बेस्ट आहे एकदम. म्हणजे याचं याचा काय प्रॉब्लेम झाला माहिती, हा जेव्हा रिसिव्ह झाला ना, जनरली काय असतं एखादं ब्रँडचं म्हणा किंवा कुठल्या कंपनीचा जो लिक्विड असतो किंवा क्लीनर असतो किंवा कुठल्याही लिक्विडच्या रिलेटेड जे लिक्विड फॉर्ममध्ये असतात जनरली जनरली ते इथपर्यंत पॅक केलेलं असतात, पण हा इथपर्यंत पॅक केलेला होता. तो ओपन करता बरोबर बरोबरच मला थोडंसं डाऊट आलं की असं वाटलं पाणी मी पाणीच आहे, अक्षरशः पाणीच पाठवलेलं आहे बॉटलमध्ये असंच वाटलं. मे बी असेल थोडंफार काहीतरी त्यात घातलं असेल जो इझिली क्लीन करू शकतं आपले जे डाग वगैरे आहेत ते, कारण जनरली इथपर्यंतच ते पॅकिंगमध्ये जे असतं ते इथपर्यंतच असते लिक्विड, इथपर्यंत कधीच नसतो. म्हणजे इवन हा घातल्यानंतर ना तो पूर्ण बाहेर आला थोडंफार, म्हणजे एवढं तो पूर्ण फुल भरलेलं होतं, तर एवढं असं कधीच भरलेला नसतो. तर हा सगळ्यात मोठा माझ्यासाठी डाऊट होतो त्यावेळेस. सो याला जवळपास झाले दोन महिने यूज केले, तर चांगला आहे यूज करायला, पण असं खूप म्हणजे नाही म्हणता येणार. जर याला दोन ते तीन मिनिट जर तुम्ही एखाद्या स्टेनवर जर टाकून ठेवलं ना तर व्यवस्थित क्लीन होतो. पण मला असं वाटतं की जेवढं आपण वॉटरनी क्लीन करू शकतो ना तेवढं मॅक्झिमम टाईम वॉटरनीच क्लीन करायला पाहिजे. कारण आता मी एक दोन गोष्टी नोटीस केलेल्या आहेत, मी थोडंसं यूज केलं आता आतापर्यंत, तर या अशा गोष्टी आहेत ना की ह्या डाग जरी काढत असतील तरी पण तुमचे जे पण काय काउंटर टॉप आहे किंवा तुमचे भांडे आहेत ते कुठे ना कुठे त्याची एक शाईन कमी करत असते असं वाटतं मला. कारण वॉटरने आपण जेव्हा धुतो ना एक नॉर्मल वॉश असतो आणि क्लीन पण होतो व्यवस्थित. आपण कसं नेहमी नेहमी नाही धुवू शकत वॉटरने, कारण म्हटलं तरी पूर्ण ओटाभर पाणी घालावं लागतो. तर त्यासाठी म्हणून मग हे जर तुम्ही नुसतं गॅससाठी जर यूज करत आहात तर हे बेस्ट आहे, काउंटर टॉपसाठी ही यूज करूच नाही असं मला वाटतं. मी बंद केलेलं आहे सध्या तरी, मी बंद केलेलं आहे यूज करणं, कारण मला आता जर क्लीन करायचं असलं ना तर एखादं ओलं कापड करून पण आपण वाईप करू शकतो त्याच्या, नाहीतर मग डीप क्लिनिंग करायचं तर डायरेक्ट पाणी घालून पण आपण क्लीन करू शकतो. फक्त गॅससाठी म्हणजे गॅस शेगडीसाठी या पद्धतीचे आपण यूज करू शकतो, कारण तेवढं फरक नाही पडत, कारण ते स्टीलचं असल्यामुळे.
आता बघू स्वयंपाकाचं काय आहे. आजचं काहीतरी वेगळं प्लॅन दिसत आहे बॉईज लोकांचं. दुसरीकडे यांचं जेवण आहे बहुतेक, जे पोहोचेलच आता थोड्या वेळाने. मला माहिती नाही का बरं डोळे माझे थोडेसे चढल्यासारखेच वाटत आहेत. मला त्या दिवशी पण ॲक्च्युली दोन दिवसापासूनच जाणवत आहे. इतवारीला गेली त्या दिवशी खूप खूप मी थकली होती. म्हणजे रात्री अन्वीने इतका त्रास दिलेला ना, त्याच्यामुळे मला ते दुसऱ्या दिवशी पण मग जाणवायला लागलं. ॲक्च्युली इच्छाच नव्हती माझी त्या दिवशी इतवारीला जाण्याची, पण मी म्हटलं नाही आज एक तर काकू पण म्हणाल्या की मी अन्वीला बघेन, मी आज फ्री आहे तर, पण म्हटलं चला जाऊ द्या आज काकू फ्री आहेत. म्हणजे अन्वीचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला होता. तर मेन म्हणजे माझं तेच असते, बाहेर जर जायचं असेल तर मला आधी अन्वीचे अरेंजमेंट करावी लागते, त्याच्यानंतरच मी कुठेतरी जाऊ शकते. आणि अजय पण थोडंसं लवकर येणार होतं त्या दिवशी, त्याच्यामुळे मग मी चालले गेले. नाहीतर माझी अजिबात इच्छा नव्हती स्कूटीने ड्राईव्ह करत एवढ्या लांब जाणे, कारण भरपूर भरपूर गर्दी त्या दिवशी, जवळपास साडेचार वाजेपर्यंत गर्दी होती इतवारीला. आणि साडेचार वाजेपर्यंत आमचं ऑलमोस्ट सगळं जेवढं पण काही कामच होतं घेऊन झालेलं होतं. आणि त्यानंतर मग अजय घरी पोहोचला तर थोडा वेळ आम्ही असं टाईमपास करत बसलो इतवारीला, हे दुकान ते दुकान, हे असं ते तसं, काही मग एक्स्ट्राचं सामान पण घेण्यात आलं. आणि एक ह्या दाखवलं तर मी पापडी चाटचं एक व्हिडिओ थोडीशी क्लिप ॲड केली होती. तर ती ना जो महा जसं एंटर करतो आपण पोस्ट ऑफिस वगैरे आहेत, पोस्ट ऑफिसच्या समोर गेल्यानंतर थोडंसं ना असं पार्किंगसाठी जागा ठेवलेली आहे अगदी छोटीशी, म्हणजे बाईक वगैरे आपण पार्क करू शकतो. सो तिथेच म्हणजे महावीर महावीर कलेक्शन म्हणून आहे, त्याच्या अगदी जवळ एक तो ठेला असतो पापडी चाटचा, एवढं फेमस आहे ना तो तिथे इतवारीला, आणि खूप टेस्टी असतो खूप. म्हणजे मी जेव्हा कॉलेजला वगैरे पण होते ना तेव्हा पण जेव्हा पण इतवारीला जायची तेव्हा मी टेस्ट करायचीच त्याची. आणि त्या दिवशी पण मी जेव्हा ज्या जेव्हा पण ज्याला घेऊन जाते ना कधी कधी असं नवीन, जसं आता रश्मीसोबत मी फर्स्ट टाईमच गेले तर तिला पण सांगितलं की इथलं खाऊन बघ खूप छान वाटतं. ये काय केलं तू, काय नाही केलं बाबा आले. सो तिला पण टेस्ट करतो, खूप खूप छान वाटतं ते. कोण आहे? आवाज दे बरं काकूला. ते काकाजी काकू येतात आणि अन्वीला दिसले इथून. काकू आली, काकू काकू आली, ते बाबा आली इकडून बघ. हळू जा, हळू जा, हळू समोर बघ.
इकडे रोड बनलाय का?
सिमेंटचं हे केलंय ना हो, लोकांनी हे लावलंय तर तुम्हाला दिसलं नाही लवकर.
सिमेंट केलं काय? मी कुठे ही तू कुठे चालली?
ए कुठे चालली?
हा, कुठे चालली तू?
होय होय होय, कुठे चालली?
पप्पा कुठे आहेत? पप्पा घरी आहेत का? हा चल मग, चल घरी, चल घरी चल. पप्पा कुठे आहेत? घरी घरी आहेत ना पप्पा?
तिला माहिती आहे खाली आले.
हा
कुठे चालली? अरे हात तर पकड तिथे. पडशील बाई.
कुठे गेले? कुठे गेले?
एकाच हातात दोन पिशे आणि हे म्हणते पडेल म्हणून दोन पिशव्या पकडून एका हातात करते.
अरे अरे भारी आहे.
आप आपल्या कामाचं पकडते ते बरोबर.
हा.
तेच घेतले दोन्ही पिशवी.
ठेव. बापरे. हां ठेव ठेव, हां ठेव खाली, हां ठेव. चला या बाहेर बाहेर. हो होईल होईल होईल. चला. हम्म. तुला हा खायचा आहे? हा खायचा आहे तुला?